लक्ष, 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 लक्ष.
नमस्कार, मी माझ्या प्रथम मुरबाड तालुक्यातील तमाम मतदार नागरिकांना आणि ह्या देवपे गावातील मतदारांना सांगू इच्छितो की आज हा देवपे गाव मुरबाडच्या एक 0 मिनिटं अंतरावर असलेला गाव असून मला वाटतं मुरबाड नगर परिषदेच्या अंतर्गत येणारा गाव आहे. आज ह्या रस्त्याची परिस्थिती बघा. मी तमाम नागरिकांना कळकळीची विनंती करतो की आता 15 वर्षापूर्वी किसन कथोरे आमदार होते, त्याच्या अगोदर गोटराम भाऊ पवार होते. गोटराम भाऊ पवारांचा आता मुलगा ही उमेदवारी भूषवत आहे, किसन कथोरे ही उमेदवारी भूषवत आहे. राजकीय वारसा असल्या कारणाने त्यांची काही राजकीय ताकद वाटते मला, पण राजकीय जरी ताकद असली तरी सामाजिक कार्य किंवा सर्वसामान्याला सुविधा देणं या अगदी खेदाची बात वाटते. या देवपे गावाचा रस्ता अगदी खचलेला आहे. तरी मी तमाम बांधव नागरिकांना सांगतो की आपल्या मुरबाड तालुक्यातील सुखसुविधासाठी आणि ज्यांचा राजकीय वारसा खोडण्यासाठी आज माझे शैलेश दादा वडणारे माझी ही देवपेची रॅली करत आहेत. आणि मला एक अपेक्षा आहे का मुरबाड तालुक्यातील प्रत्येक मतदार हे शैलेश दादांना स्वीकारणार याची मला 100% आशा आहे. आणि भरघोस मताने आम्ही सर्व शैलेश दादांना विजयी करू आणि त्यांच्यासाठी आज ही रात्रीची माझी रॅली आहे. आणि माझे सर्व मतदार बंधू आणि ह्या गावची छोटी मुलं आहेत, ह्या मुलांनाच विचारा या गावचा काय रस्ता कसा काय मुलांना तुमचा, तुम्हीच सांगा कसा काय रस्ता? मग हा रस्ता झालाच पाहिजे ना आपल्याला. त्याच्यासाठी आम्ही शैलेश दादांना विजय करणार आहोत. आणि ह्या मतदारांच्या वतीने मी एक बोलतो, शैलेश दादा आगे बढो.
शैलेश केशनाथ वडणारे साहेब एक उच्च उमेदवार आहेत आणि एक अतिशय गेली 20-25 वर्षे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात. त्यांना चांगल्या प्रकारची जाणीव आहे हे माझ्या लक्षात आलं. मी एका डाव्या चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि डाव्या चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे मला असं वाटतं की अशा चारित्र्यसंपन्न उमेदवारासाठी आपण पूर्णपणे काम केलं पाहिजे, कारण त्यांची भूमिका अत्यंत सकारात्मक आहे. तळागाळातील भूमिहीन, शेतमजूर, दारिद्र्यरेषेखाली वंचित लोक, बेरोजगार तरुण, आमच्या मुरबाड तालुक्यातील MIDC झालेली वाताहत, प्रशासनामध्ये चाललेला अनागोंदी कारभार, या सगळ्या कारभाराला एकच उत्तर ते म्हणजे शैलेशदादा वडनेरे. आणि निश्चितपणे आमच्या मुरबाडला ते न्याय देऊ शकतील असा मला विश्वास वाटतो. आणि म्हणून मी पूर्णपणे माझे सर्व सहकारी यांच्या ताकदीनिशी मी त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने दादांना पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे. यासाठी मी त्यांच्या विजयापर्यंत अखेरपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे.
तुमचे प्रश्न आम्ही सोडू, तुम्ही आपली बॅट्समन निशाणी आहे. हा, सर्व आपल्या आदिवासी समाजासाठी आपण करूया. घ्या, तुम्ही पण घ्या ना हातामध्ये, हातात घ्या पॅम्पलेट. सर्व सर्व मंडळी तुम्ही या ठिकाणी मतदानात सहकार्य करा. आपण अपक्ष आहे, कसं आहे पक्षाचे लोक आहेत ते लक्ष नाही देत आम्हाला, पण त्यांनी असंच फसवलं पक्षाच्या लोकांनी. तर आम्ही अपक्ष भरलाय, तुमची काही कामं असेल ते आम्ही करू.
हे आता आपल्या मतदारांनी जेव्हा मतदानाच्या वेळेला जाल तेव्हा या ठिकाणी आपण पाहू शकता की अनुक्रमांक 8 शैलेश केशरनाथ वडनेरे.
हा. 8.
शिक्षण नाही, पण आपलं चिन्ह दाखवा.
हा, चिन्हात बघतील ती.
हा, बॅट्समन, फलंदाज
फलंदाज, बॅट्समन, क्रिकेट खेळणारा माणूस, त्याच्या पुढे लावून क्लिक करायचं.
आहे ना, दिसतोय? दाबा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला हा प्रॅक्टिस होईल. दाबा दाबा,
दाबा.
आपला हे आमदार
असा आवाज आला पाहिजे. हा, आवाज आल्यावरती जायचं.
गावगावात.
आपल्या हक्काचा आमदार.
हा, करा सर्व सहकार्य, तुमची सगळी कामं करू. पप्पू पण आहे.